आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे तुझ्यातला उजेड. एक मोठा इलेक्ट्रिक दिवा आणि एक छोटा तेलाचा दिवा. इलेक्ट्रिक दिवा नेहमी अभिमानाने म्हणायचा, मी जास्त उजेड देतो, लोक मला जास्त महत्त्व देतात. तेलाचा दिवा शांत असायचा. एक दिवस वादळ आलं. पाऊस, वीज, जोराचा वारा. इलेक्ट्रिक दिवा बंद पडला. संपूर्ण गाव अंधारात बुडालं. लोक घाबरले. तेव्हा कोणीतरी छोटा तेलाचा दिवा पेटवला आणि हळूहळू घरात उजेड पसरला. तो मोठा नव्हता, पण पुरेसा होता. त्या दिवशी गावाला समजलं, मोठेपणा महत्त्वाचा नसतो, सातत्य आणि टिकून राहणं महत्त्वाचं असतं. आपल्या आयुष्यातही असंच असतं. आपण कधी स्वतःला कमी समजतो, दुसऱ्याशी तुलना करतो. पण लक्षात ठेवा, तुमचा छोटासा प्रयत्नही कोणाच्या आयुष्यात उजेड आणू शकतो. वादळ कायम कायमच राहत नाही, अंधार कायमच नसतो. थोडक्यात काय, जर आपण थांबलो नाहीत ना, तर छोटासा प्रकाश पण पुरेसा असतो. मोठं होण्यापेक्षा कायम पेटलेलं राहणं शिका. या गोष्टीतनं तुम्ही काय शिकलात? कमेंट करून जरूर नक्की कळवा. धन्यवाद.